नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गणेशोत्सव विशेष गणपती बाप्पाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत, जन्मकथा ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. जाते मी बाळा स्नानाला, प्रवेश देऊ नको कुणाला. जाते बाळा मी स्नानाला, प्रवेश देऊ नको कुणाला. शंकर देवांना आड आला गणपती, शंकर देवांना आड आला गणपती. सुंदर होती घडली गणेशाची मूर्ती, सुंदर होती घडली गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. क्रोध अति शंभूला, त्रिशूळ मारिला मुंडीला. क्रोध अति शंभूला, त्रिशूळ मारिला मुंडीला. मूर्छित होऊन खाली पडला गणपती, मूर्छित होऊन खाली पडला गणपती. सुंदर घडणार होती गणेशाची मूर्ती, सुंदर घडणार होती गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. शोक अति होई पार्वतीला, जीवदान द्या म्हणे पुत्राला. शोक अति होई पार्वतीला, जीवदान द्या म्हणे पुत्राला. शंभूने धाडीला नंदी प्रथम दिसे हत्ती, शंभूने धाडीला नंदी प्रथम दिसे हत्ती. सुंदर घडणार होती गणेशाची मूर्ती, सुंदर घडणार होती गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. मस्तक हत्तीचे आणले धडाला बाळाच्या जोडिले, मस्तक हत्तीचे आणले धडाला बाळाच्या जोडिले. दिवस तो होता भाद्रपद शुद्ध चतुर्थी, दिवस तो होता भाद्रपद शुद्ध चतुर्थी. सुंदर गोजिरी घडली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडली गणेशाची मूर्ती. हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती, हळदी उटण्याचे लेपन करी पार्वती. सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती, सुंदर गोजिरी घडवली गणेशाची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.